आत्तापर्यंत लहान मुलांची भाषणं झाली, आता मोठ्या मुलांचं भाषण आहे, त्यामुळे सगळ्यांनी शांत बसायचं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं आणि बरेच मावळातील माणसाला वाटायला लागलं हे स्वराज्य होतंय का नाही. त्यामुळे जवळपास बरीच माणसं अशी लांबून लांबून पाहिजे, व्हायला लागलं तर आतमध्ये येऊ. मला वाटतं आजूबाजू असणाऱ्या लोकांना हा प्रश्न पडला आहे, नक्कीच कार्यक्रम होतोय का नाही. कार्यक्रम होणार आहे, त्यामुळे जवळ येऊन बसले तर खूप चांगलं असतंय. मुलांनी इतक्या छान पद्धतीनं बोलले की मला वाटतं आता पुढच्या वर्षापासून या गावामध्ये नवीन वक्ता बोलण्याची गरज लागणार नाही. ते काम तुमच्या सरांनी, शाळेच्या सरांनी केलंय, हे खरोखरच अभिमानाची बाब आहे. गावच्या ग्रामपंचायतीनं टाळ्या वाजवण्यावर कदाचित टॅक्स लावलाय, त्यामुळं सगळे चोरून चोरून टाळ्या वाजताय का काय हा एक प्रश्न आहे, पण असं काही नसणार आहे. मुलं म्हटल्याच्या नंतर एक प्रश्न नेहमीच माझ्यासमोर येतो, एक किस्सा मी सांगतो. एक शाळा असते आणि शाळेची तपासणी करण्यासाठी साहेब आलेले असतात. तुमच्या शाळेची तपासणी होती ना रे? आता एक तास तुम्ही हल्ले नाही पाहिजे, डुलले नाही पाहिजे, त्याची जबाबदारी माझ्यावर आहे. शाळेची तपासणी करण्यासाठी साहेब आलेले असतात. आता ही पिंपरखेड गावातली शाळा नसणार आहे, ही दुसऱ्या गावची शाळा आहे, नाहीतर मला परत तुम्ही जाऊ देतात का नाही सांगता येत नाही. शाळेची तपासणी करण्यासाठी साहेब आलेले असतात आणि साहेब त्या शाळेमध्ये प्रवेश करतात आणि प्रवेश केल्याच्या नंतर सर्वात सुरुवातीला एका वर्गामध्ये इतिहासाचा तास चालू असतो आणि इतिहासाचा तास चालू असताना साहेबांचा इतिहास विषय आवडता. साहेब म्हणते चला आता ऑफिसमध्ये जायच्या ऐवजी आपण या इतिहासाच्या वर्गामध्ये जाऊ आणि इथून शाळेची तपासणी सुरू करूया. साहेब ऑफिसमध्ये जात नाहीत, ज्या ठिकाणी इतिहासाचा तास चालू असतो त्या वर्गामध्ये जातात. वर्गामध्ये गुरुजींनी फळ्यावर शब्द लिहिलेला असतो, तख्त. तख्त म्हणजे सिंहासन. तख्त म्हणजे काय? सिंहासन. साहेब म्हणतात आता इतर पाठ्यक्रमावर प्रश्न विचारण्याच्या ऐवजी चला याच शब्दापासून मुलांना प्रश्न विचारूया. आणि साहेब मुलांना पहिला प्रश्न विचारतात, थोडंसं ट्रिबल कमी करा, की सांगा मुलांनो, खूप कमी झाला, सांगा मुलांनो दिल्लीचा तख्ता कोणी फोडलं? आता तुमच्यासारखी हसणारी, इकडे तिकडे पाहणारे आणि आनंदात असणारी मुलं अचानक गंभीर होतात. साहेब प्रश्न विचारतात, सांगा मुलांनो दिल्लीचा तख्ता कोणी फोडलं?
हसणारी मुलं गंभीर झाली. 1 मिनिट झालं, 2 मिनिट झालं, 3 मिनिट झालं, उत्तर कोणीच देईना. आता इकडे कशा शांत मुली बसल्या सगळ्या, अशा मुली सुद्धा शांत बसल्या, मुलं शांत बसले. साहेबांना समजलं 4-5 मिनिटं झाली, उत्तर कुणीच उत्तर देणार. साहेबांना समजलं आता कुणीच उत्तर देणार नाही. शेवटी साहेबांचा नाईलाज म्हणून साहेबांनी एका मुलाकडे बोट केलं आणि विचारलं, अरे तू सांग रे, दिल्लीचं तख्त कोणी फोडलं? आता ते पोरग घाबरत घाबरत उभा राहिलं आणि साहेबाला म्हणतो, साहेब मी काय फोडलं नाही आणि मला काय माहित नाही. साहेबांनी गुरुजीकडे पाहिलं, गुरुजी प्रश्न विचारतोय काय आणि उत्तर काय देतोय? गुरुजी म्हणले, साहेब ते चांगल्या घरचं पोरग आहे, ते तरी असं करणार नाही. अहो ते जाऊ द्या, माझ्या वर्गातलं एकही पोरग असं करणार नाही, शेजारच्या वर्गातील गुरुजींच्या पोरांचं काम असेल. साहेब म्हणले ठीक आहे, मुख्याध्यापकांना घेऊन या. मुख्याध्यापक धावत धावत आले. घडलेला सगळा इतिहास साहेबांनी मुख्याध्यापकांना सांगितला. मुख्याध्यापक म्हणले, कसं आहे माहितीये का साहेब, जेव्हापासून तुम्ही सांगितलंय ना हातामध्ये छडी घ्यायची नाही, तेव्हापासून अशी अवस्था झाली. मला हातामध्ये छडी घ्यायची फक्त 5 मिनिट परमिशन द्या, मी एका एका कार्ट्याकडनं कबूल करून घेतो की नक्की कोणत्या कार्ट्यानं तख्त फोडलाय. घटना इथं संपत नाही. साहेब एक रिपोर्ट लिहितात, शिक्षण विभागाला पाठवून देतात आणि मार्गदर्शनाची वाट पाहतात. शिक्षण विभागाचं मार्गदर्शनाचं पत्र येतं. शिक्षण विभाग पत्रामध्ये म्हणतात, आता फुटलंय तख्त तर जाऊ द्या, फुटलेल्या तख्ताचा पंचनामा करा आणि पुढील तख्त बांधण्याची जबाबदारी PNW वर सोपवून द्या. मला वाटतं ज्या गावामध्ये शिवजयंतीच्या निमित्तानं, फक्त शिवजयंतीच्या निमित्तानंच नाही तर खरं तर इतिहासाच्या जागराच्या निमित्तानं जी मुलं इतक्या चांगल्या पद्धतीनं बोलू शकतात त्या गावचं भविष्य नक्कीच असं होणार नाही, हे आज या ठिकाणी छाती ठोकपणे मी सांगतो. मित्रांनो, गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठणार आहे. त्यासाठी शिका, संघटित आणि संघर्ष करा, हा तुमच्या आमच्या जीवनाचा मूलमंत्र देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचबरोबर आजू कीर्तनाच्या अंगी ज्ञानदीप लाव जगी असं म्हणत महाराष्ट्रातील विचाराचा सुगंध ज्यांनी पंजाबच्या मातीपर्यंत नेला ते संत नामदेव. ज्ञानदेव रक्षिला पाया तुका झाला शिकळस, आध्यात्मिक मंदिराचा ज्ञानदेव पाया तुका कळस. तर ध्वज होण्याचा मान ज्या राष्ट्र संतांना मिळाला ते सर्वच राष्ट्रसंत. राजमाता, राष्ट्रमाता, वीरमाता जिजाऊ साहेब. खर तर महाराष्ट्राच्या बाहेर हजारो शत्रूला मातीमध्ये घालून, अरे पाठीशी सासरे नाहीत, पाठीशी मुलगा नाहीये, पाठीशी पती नाहीये, अरे इतका नसताना हे 28 वर्ष मावळ्याचा कारभार करणाऱ्या राजमाता, राष्ट्रमाता, वीरमाता जिजा अहिल्यादेवी होळकर छत्रपती शिवाजी महाराज. आणि सगळ्यात महत्वाचं, राजे तुमच्या सावलीनं सूर्यही झाकला असता, राजे तुमच्या सावलीनं सूर्यही झाकला असता, पाहून पराक्रम तुमचा मुजऱ्यासाठी चंद्रही वाकला असता. पण आमच्या डोळ्यापुढं तुमच्या रंगेल्या कथा रंगविल्या गेल्या, तुमच्याच रक्तानं पावन झालेल्या इंद्रायणी आणि भीमा भंगविल्या गेल्या. राजा आम्ही तुमच्या रक्ताचे असून सुद्धा आम्ही फितुरांचा जयघोष केला, तुम्ही मातीसाठी मरून सुद्धा आम्ही तुम्हालाच दोष दिला. कसं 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 सहन केला तर राजे, तप्त सळया डोळ्यामध्ये घुसताना आमच्या तर डोळ्यातून पाट वाहतो, इवलासा कचरा डोळ्यात खुपताना आमच्या मेंदूचा मुंग्याचा कहर होतो, जरा जीभ दाताखाली आली, पण कसं सहन केलं तर राजे, जेव्हा तुमची जीभच कापल्या गेली, किती आकांत झाला असेल मस्तकात, कानातून धुराचे लोट उठले असतील, अंगावरची कातडी सोलताना जमिनीवर पडणारे रक्ताचे थेंब हे पेटले असतील राजे, जमिनीवर पडणारे रक्ताचे थेंब हे पेटले असतील, तुमच्या शरीराचे लचके तोडणाऱ्या लांडग्याचे आत्मे शहारले असतील, शिर कापणाऱ्या सैतानाचे हातही थरथरले असतील राजे, हातही थरथरले असतील. किती किती सहन केलं शंभू राजे तुम्ही आमच्यासाठी. खरोखरच धर्मवीर धर्मरक्षक शिवपुत्र संभाजी राजे यांना तुम्हा सर्वांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मी प्रथमतः वंदन करतो. मित्रांनो, तुम्ही आमचा इतिहास जर पाहिला तर सहज एक प्रश्न तुमच्या आमच्या समोर प्रश्न तयार होतो. औरंगजेब या इतिहासाला सुरुवात औरंगजेबापासून होते आणि शेवट इंग्रजांपर्यंत येऊन थांबतो. औरंगजेब तुम्हाला माहित आहे, अखंड हिंदुस्थानचा बादशाह, अफगाणिस्तान पासून आसामपर्यंत पसरलेल्या संबंध हिंदुस्थानचा बादशाह छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वर्गवासानंतर अगणित संपत्ती आणि अथांग सेनासागर घेऊन हा औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला. महाराष्ट्रातल्या मराठ्यांशी मावळ्यांशी लढण्यामध्ये औरंगजेबानं स्वतःच्या हयाती 27 वर्ष घालवले. औरंगजेबाची 27 वर्ष इतरत्र गेली असती तर कदाचित अर्धी पृथ्वी औरंगजेबाच्या आधिपत्याखाली आली असती. मात्र महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी औरंगजेबाला 27 वर्ष झुंज दिली. अरे एवढ्या मोठ्या अगणित सेनेचा, अगणित बलाढ्य साम्राज्याचा तो बादशाह होता, मात्र महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्याला पुन्हा महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ दिलं नाही, त्याची कबर या महाराष्ट्राच्या मातीतच गाळली. अरे जे जे आम्हाला भिडले, जे जे आम्हाला नडले ते याच मातीत गाळले. हा इतिहास आहे आमच्या पूर्वजांचा आणि तो इतिहास जागा करण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. विचार करा, इंग्रजांनी हा महाराष्ट्र पादाक्रांत केला, जिंकून घेतला, आम्ही पारतंत्र्यात गेलो.
एल्फिन्स्टनला एक प्रश्न विचारला तत्कालीन लोकांनी, विदेशी लोकांनी, एल्फिन्स्टन, औरंगजेब लाखाची नाही 10 लाखाची फौज घेऊन 27 वर्ष महाराष्ट्राची झुंजत होता, झगडत होता. आदिलशाही संपली, कुतुबशाही संपली, निजामशाही संपली, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य तुम्हाला संपवता आलं नाही. मात्र तुम्ही मात्र एल्फिन्स्टन इंग्रजांनी तुम्ही कसल्याही प्रकारचा पराक्रम न गाजवता तुम्ही महाराष्ट्र कसा जिंकून घेतला? एक साधा सरळ प्रश्न होता. एवढ्या मोठ्या बलाढ्य औरंगजेबाच्या समोर हा महाराष्ट्र नतमस्तक झाला नाही, औरंगजेबाच्या पारतंत्र्यात गेला नाही. मग तुम्ही चिमूटभर इंग्रज आले आणि महाराष्ट्र पादाक्रांत करून गेले, कस काय? एल्फिन्स्टन त्या माणसाला सांगतो, अरे ज्या वेळेस औरंगजेब या महाराष्ट्रामध्ये 10 लाख फौज घेऊन धुमाकूळ घालत होता, जाळपोळ करत होता, त्यावेळेस महाराष्ट्रातल्या माणसांना छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि ज्या वेळेस आम्ही इंग्रज आलो होतो त्यावेळेस महाराष्ट्रातल्या माणसांना छत्रपती शिवाजी महाराज माहीत नव्हते. महाराष्ट्रातला माणूस छत्रपती शिवाजी महाराजांना विसरला होता, म्हणून महाराष्ट्र आम्हाला जिंकता आला. ज्या ज्या वेळेस आम्ही महापुरुषाला विसरतो त्या त्यावेळेस पारतंत्र्यात जातो. आणि महापुरुषाला न विसरण्याचं जे आम्ही ज्ञान संपादन करतो ते शाळेमध्ये करतो. ज्या गावची शाळा चांगली ना त्या गावची मुलं चांगले, आणि जे गावचे मुलं चांगले ना ते गाव चांगलं. हे खऱ्या अर्थानं एक विचारवंत म्हटला होता. आणि खऱ्या अर्थानं आज तुमच्या समोर शिवाजी महाराजांचा इतिहास सांगायचा आहे. महाराष्ट्र पारतंत्र्यात कसा गेला माहितीये तुम्हाला? देवगिरी माहितीये तुम्हाला? देवगिरी, देवगिरी कुणी पाहिलं का? देवगिरी हातवर करा. आता मुलं माणसं कमी मुलं जास्त आहेत, मला एक तासासाठी का होईना शिक्षक व्हावं लागणार. देवगिरी पाहिलाय का? नाही पाहिला. दौलताबाद पाहिला का? कुणी कुणी पाहिला? हातवर करा, हातवर करा. पाहिला पाहिला असेल तर करा ना, हात कर. लाजतो कशाला? लाजायला दिवस आणखी पुढे आहेत, कर हातवर. अरे त्यांनी तरी हिंमत केली हातवर करायची. दौलताबाद पाहिला इकडे मुलींनी? सय्यद अख्तर अब्बास या इतिहास अभ्यासकानं 1954 सालामध्ये एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव आहे खिलजीकालीन भारत. आणि खिलजीकालीन भारत या पुस्तकाच्या पान नंबर 228 वर, पान नंबर पुढे मागे होऊ शकतो, पान नंबर 228 वर त्यानं अल्लाउद्दीन खिलजीनं राजा रामदेवराय कडून काय काय लुटून नेलं याची यादी दिली आहे. यादी देणार आहे सय्यद अख्तर अब्बास, लुटून नेणार आहे अल्लाउद्दीन खिलजी पठाण, आणि ज्याचं लुटलंय तो आहे राजा रामदेवराय. सय्यद अख्तर अब्बास सांगतोय अल्लाउद्दीन खिलजी पठाणानं राजा रामदेवराय कडून काय लुटून नेलं. आता हे जे सोने, चांदी, मोती, हिरे हे आपण ग्रॅम मध्ये मोजतो, बरोबर का नाही रे? त्यांनी यादी ग्रॅम मध्ये नाही दिलेली, त्यांनी मनात दिली. मनात एक मन म्हणजे किती किलो? किती किलो?
व्यासपीठावरचे नाही. जोपर्यंत आपलं शिक्षण चालू होतं तोपर्यंत सगळ्या टोप्यावाल्यांना माहिती आहे एक मन म्हणजे किती. आता त्यांच्या डोक्यावर टोप्या नाही, त्यांना माहीत नाही का? तर आम्ही आमचं शिक्षण देत नाही. तो आज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास फक्त 40 पानाचा आहे, फ्रेंचचा इतिहास 50 पानाचा, अमेरिकेची राज्यक्रांती 60 पानाची. सांगायला लाज वाटते, स्वतःच्या आईनं स्वतःच्या बापाचा इतिहास पोराला न सांगण्यापेक्षा शेजारचा इतिहास सांगण्याची अवस्था आमच्या सरकारनं करून ठेवली आहे. आम्ही आमच्या महाराज माणसांचा इतिहास सांगत नाही. एक मन म्हणजे जवळपास 40 किलो. किती? आता ही आकडे जर मी तुम्हाला मनामध्ये सांगितले किंवा किलोमध्ये सांगितलं पोरांना तर तुम्हाला धक्का बसेल. ही आकडे तुम्हाला मी क्विंटलमध्ये सांगतो. अल्लाउद्दीन खिलजी पठाणानं राजा रामदेवराय करून काय काय आणि किती किती लुटून नेलं त्याचे अंक मी तुम्हाला सांगतो. पहा, राजा रामदेवराय करून अल्लाउद्दीन खिलजी पठाणानं 400 क्विंटल चांदी नेली आहे, 240 क्विंटल सोनं नेलंय, 7 क्विंटल मोती नेले आणि जवळपास 1 क्विंटल हिरे नेले. अरे इतकी मोठी, इतकी प्रचंड महाप्रचंड संपत्तीची लूट अल्लाउद्दीन खिलजी पठाणानं या महाराष्ट्राच्या मातीत केली. अरे एवढीच लूट केली नाही तर यापेक्षा सर्वात मोठी लूट जर केली असेल तर ती आमच्या स्वाभिमानाची, ती आमच्या इज्जतीची राजा रामदेवरायची मुलगी जेठाई उर्फ जेठापल्ली या संपत्ती बरोबर स्वतःच्या उपभोगासाठी अल्लाउद्दीन खिलजी पठाण सुद्धा घेऊन गेला होता. हे अशोक बांगर सांगत नाही, सय्यद अख्तर अब्बास ज्यांना खिलजीकालीन भारत लिहिले ना तो सांगतोय. विचार करा. आणि मग 700 वर्षापूर्वी आमचा अभिमान संपला, गुलामगिरीचं भूषण वाटायला लागलं. आमचे एकेकाळीचे खरोखरीचे राजे शाही पदवीचे राजा राजे बनले. अरे वास्तविक शूर जातीवंत मर्द, अरे धट्टे कट्टे मरणासाठी हटून बसणारे मराठे वाकणार नाहीत आणि मोडणार नाहीत तलवार आणि ढाल यांचा बाणा. पण या सर्व तलवार आणि ढाली बादशाहच्या पायाशी गहाण पडल्या होत्या. सर्व आम्ही आमचे पूर्वज बादशाहला मुजरा करण्यात गुंतले होते. एक विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आज झाला. शिवाजी महाराजांचा जन्म 1630 सालामध्ये जो झाला ते 1292 म्हणजे जवळपास 350 वर्षाचा कालावधी आहे सर. या 350 वर्षाच्या कालावधीमध्ये देवगिरीच्या पाडावानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापर्यंत 350 वर्ष या महाराष्ट्रावर कोणी कोणी राज्य केलं ते फक्त तुम्हाला मी अंकामध्ये सांगतो, नावं घेणं अशक्य आहे. या महाराष्ट्रावर खिलजी सुलतान 2, तुगलक सुलतान 2, बहामनी सुलतान 18, विजापूरचा आदिलशाही सुलतान 6, कुतुबशाही सुलतान 6, निजामशाही सुलतान 12, बीरजचे बीरजशाही सुलतान 11, अरे एवढंच नाही इमादशाही सुलतान 4, फरुखी सुलतान 8, तर मुघल सुलतान 3. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापर्यंत या महाराष्ट्रावर 27 सुलतानांनी राज्य केलंय. 27. याच्यामध्ये डच, इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी यांचा समावेश नाही बरं का. किती लोकांनी? 67 लोकांनी.
काय होते राज्य केलं म्हणून? आज ह्या चिन्हाचं, उद्या त्या चिन्हाचं, काय बदल पडला का? आज बदल पडत नाही हो. तुम्ही आम्ही आहे अशीच. सुरुवातीला ह्या निवडणुकीत गाडी घेतली तर त्या निवडणुकीच्या पुढच्या 10-12 निवडणूक आपल्याला गाडी बदलता येत नाही. पण पहिला सुरुवातीला काय बदल होत होता विचार करा. इथला आदिलशाह, इथला मुघल बादशाह, कुतुबशाह, निजामशाह एकही भारतातला नव्हता. हे सगळे परदेशी होते. अरे इथल्या मातीवर, इथल्या संस्कृतीवर, इथल्या धर्मावर, इथल्या भाषेवर, इथल्या लोकांवर अजिबात प्रेम नव्हतं. अरे इथली माती, संस्कृती, इथली माणसं, इथला धर्म फक्त आणि फक्त आमच्या उपभोगासाठी आहे, हीच भावना त्यांच्या मनामध्ये होती. विजापूरचा आदिलशाह तुर्कस्तानातला, बेरीज शहा जॉर्जियातला, जे मुघल म्हणतो तो मुघल मंगोलियातले, ही सगळी बाहेरच्या देशातून आली आणि 350 वर्ष 67 सुलतानांनी आमच्यावर राज्य केलं. कसं राज्य केलं त्यांची तीन गोष्टी सांगतो. एक अल्लाउद्दीन शाह, एक मोहम्मद शाह बहमनी होता. या मोहम्मद शाह बहमनीने आदोनी प्रांतामध्ये 70,000 लोकांची कत्तल केली, 70,000. एवढाच नाही, दुसरा मोहम्मद शाह बहमनी होता. हा इतका व्यसनी होता, इतका व्यसनी होता की त्यांनी सोन्याचं सिंहासन वितळवलं. सिंहासन माहिती आहे ना, खुर्ची, त्याच्यावर तो बसायचा. ती कशाची होती? सोन्याची. ती त्यांनी वितळवली म्हणजे पगवली आणि त्याचे ग्लास केले, ग्लास पेले. ग्लास माहिती आहेत ना, कशाला अमृत प्यायला केले का? सोन्याच्या फिरोज नावाच्या तख्ताचे यानं ग्लास केले दारू प्यायला. म्हणजे इतका हा देशभक्त होता. त्याच्या पुढे जाऊन पुढे जर आपण गेलो तर पुढे अनन्वित अत्याचार आहे. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर राजमाता जिजाऊ साहेबांच्या पोटी शिवाजी महाराजांचा जन्म झाला 1630 ला. या ठिकाणी माझ्या बऱ्याच मुली आहेत. एका मुलीनं सांगितलं, ज्या घरामध्ये जिजाऊ आहे त्या घरामध्ये शिवाजी महाराज घडतात. तिनं सांगितलं, शिवाजी महाराज जन्माला येत नाहीत, शिवाजी महाराज जन्म घेत नाहीत, शिवाजी महाराज घडवावे लागतात, शिवाजी महाराज निर्माण करावे लागतात. आणि मला वाटतं ज्या गावातली मुलगी, ज्या गावातली मातृशक्ती इतकी जिवंत आहे ना, त्या गावातल्या अंगणामध्ये नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज घडत असतील. विचार करा, 350 वर्ष झाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर, संभाजी महाराजांच्या नंतर 300 वर्ष झाली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर तुमच्या आमच्या अंगणात खेळणारा मुलगा शिवाजी महाराज होऊ शकला नाही, तुमच्या आमच्या अंगणात खेळणारा मुलगा धर्मवीर संभाजी महाराज होऊ शकला नाही, तुमच्या आमच्या अंगणात खेळणारा मुलगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होऊ शकला नाही. एवढंच काय, तर तुमच्या आमच्या अंगणातली मुलगी ना जिजाऊ झाली, ना रमाई झाली, ना अहिल्या झाली. का?
विचार केला आम्ही कधी? आम्ही आमच्या मुलांना संस्कार देण्यामध्ये गुंतलो. आमची आई आमच्या मुलांना स्वप्न देत नाही. राजमाता जिजाऊ साहेबांचं स्वप्न काय होतं? स्वराज. राजमाता जिजाऊ साहेबांचं स्वप्न होतं, मुलींनो पहा, जिजाऊ साहेबांचं स्वप्न आहे. आणि या स्वप्नासाठी राजमाता जिजाऊ साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मरणाच्या दारात उभं केलं होतं, मरणाच्या दारात. आणि कुणीतरी एक विचारवंत म्हटला होता, अरे जी मुलं मरणाच्या दारात उभी असतात ना ती मुलं अमर होतात, आणि जी मुलं मरणापासून दूर पडतात ना ती लवकर मरतात. राजमाता जिजाऊ साहेबांनी माझ्या शिवबाला मरणाच्या दारात उभं केलं, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे नाव कालही अमर आहे, आजही अमर आहे, उद्याही अमर आहे. एवढंच काय, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज हे नाव अमर असणार आहे.